नमस्कार मंडळी, सुट्टीच्या दिवशी ठरलेला मेनू असतो तो म्हणजे साऊथ इंडियन पदार्थ आणि त्यासोबत गरमागरम वाफाळतं सांबार. या सांबारचा रंग, सुगंध आणि चव अगदी हॉटेलसारखी येते. बनवायची पद्धत अतिशय सोपी पद्धत इथं तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा. यासोबतच अजिबात तेलकट न होणारे मेंदूवडेसुद्धा बनवले होते. आज आपण बनवतोय अगदी हॉटेलमध्ये मिळतं ना तसा वडा सांबर घरी कसा बनवायचा ना ते बघणार आहोत. रेसिपी खूप सिंपल आणि सोपी आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. इथं मी एक तीन तासापूर्वी उडीद डाळ भिजत घातली होती. दीड वाटी इथं डाळ मी भिजत घातली होती. तुम्ही तुमच्या फॅमिलीनुसार डाळ भिजत घालू शकता. इथं लाल भोपळा घेतलेला, एक दोनशे ग्रॅम भोपळा घेतलेला आहे आणि दोन शेवग्याच्या शेंगा इथं घेतलेल्या आहेत. छोटी दोन वांगी, एक मध्यम आकाराचा कांदा, टोमॅटो इथं मी चिरून घेतलेला आहे. थोडीशी पूर्वतयारी करून घेतली की बनवायला फारसा वेळ लागत नाही. आता इथं मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये ना तुरीची डाळ घेतलेली आहे. एक एक अर्धी वाटीच्या वरती ही डाळ आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीनुसार डाळ कमी जास्त घेऊ शकता, पण मला हे सांबर खूप जास्त असं पातळ किंवा खूपच असं दाटसर बनवायचं नाही, मध्यम असलं पाहिजे, म्हणजे ते भातासोबतही खाता येतं आणि वड्यांसोबतही खाता येतं, अशा अंदाजाने हे सांबर मी बनवत आहे. आता त्यानंतर ही डाळ स्वच्छ धुवून यामध्ये दोन ग्लास पाणी घालून आहे ना याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत इथं आपल्याला सांबरची तयारी करून घ्यायची. इथं कढईमध्ये दीड चमचा तेल घातलेला आहे. आता यामध्ये सुरुवातीला मोहरी घालायची, त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे, काही कढीपत्त्याची पानं घालायची, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा इथे घातलेला आहे. हे बघा, तर कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतला की टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि त्यानंतर ज्या भाज्या आहेत त्या स्वच्छ धुवून इथे घालायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादी भाजी नसेल तर तुम्ही नाही घातली ना तरीसुद्धा चालणार आहे. हा लाल भोपळा नाही भेटला तर तुम्ही याऐवजी दुधी भोपळा जरी घातला ना तरीसुद्धा सांबर खूप छान होतं. यामध्ये गाजरसुद्धा घातलं जातं आणि बटाटासुद्धा घातलं जातं, पण खूप हॉटेलमध्ये हे सगळं नाही घातलं जात. पण वांगं, त्यासोबतच दुधी भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या कंपल्सरी घातल्या जातात. इथं थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर घरगुती लाल तिखट आणि सांबर मसाला मोठा एक चमचा सांबर मसाला यामध्ये घातलेला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला ना थोडंसं पाणी घालून आहे ना झाकण ठेवून आपल्याला गॅस बारीक करून एक पाच ते सहा मिनिटासाठी ना शिजवून घ्यायचं आहे.
तोपर्यंत इथं आपली डाळसुद्धा आपण वाटून घेऊया. आता याआधी देखील वडा सांबरची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही नसेल पाहिली तर एकदा जरूर बघून घ्या. त्यामध्ये वडे थोड्याशा डिफरंट पद्धतीने मी शेअर केलेले आहेत. इथं आज आपण जे वडे बनवतोय ना ते खूप सिंपल आणि सोपे आहेत, जे सहज कोणालाही बनवायला जमतील. आता हे जे आपण डाळ वाटतो ना त्यावेळेस यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी जर घातलं ना तर वडे खूप जास्त तेलकट होतात आणि खूपदा वडे तेलामध्ये फुटण्याची सुद्धा शक्यता असते. खूप जणांचे वडे ना तेलामध्ये टाकले की फुटतात. त्याचं कारणच असं असतं की त्यामध्ये जर खूप जास्त पाणी जर आपण घातलं तर त्यामध्ये वाफ तयार होते आणि त्यामुळे ते तेलामध्ये वडे फुटतात. अगदी कमी पाण्याचा वापर करूनच ही डाळ मी वाटून घेतलेली आहे आणि डाळसुद्धा खूप जास्त भिजवायची नाही, म्हणजे रात्रीची वगैरे डाळ भिजत घालायची नाही. अडीच ते तीन तासामध्ये ही डाळ व्यवस्थित अशी भिजली जाते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालायचं आणि त्यानंतर कंटिन्यू याला तीन ते चार मिनिटासाठी ना फेटून घ्यायचं. जोपर्यंत हे जे बॅटर आहे ना हे थोडंसं हलकं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनी ना तुम्हाला जाणवेल की हे बॅटर जे आहे ना हे हलकं झालेलं आहे. आता हे चेक करण्यासाठी ना एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये ना ह्या बॅटरमधलं थोडंसं बॅटर घालायचं. जर हे बॅटर वरती तरंगत असेल तर समजायचं की आपलं हे जे बॅटर आहे ना वड्याचं ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आणि जर नसेल पाण्यावरती तरंगत ना तर पुन्हा एखाद्या मिनिटासाठी फेटून घ्यायचं. आता इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, तोपर्यंत इथं ही भाजीसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि डाळसुद्धा शिजलेली आहे. आता शिजलेली डाळ यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सांबर जे असतं ते खूप घट्ट किंवा खूपच पातळ नसतं, मध्यम असलं पाहिजे. त्यामुळे इथं मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला मीठ वगैरे कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथं मी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती, ते चिंचेचं पाणी यामध्ये घातलं आणि थोडं आणि छोटासा एक गुळाचा खडा यामध्ये थोडासा असा क्रश करून घातलेला आहे. आता गूळ घातल्यामुळे ना मंडळी सांबरची जी चव आहे ना ती खूप मस्त अशी बॅलन्स होते, तिखट, आंबट आणि मस्त हे सांबर चटकदार लागतं. आता हे व्यवस्थित असं खळखळून मी उकळून घेतलं अगदी एक तीन ते चार मिनिटासाठी. त्यानंतर एक कडल्यामध्ये ना तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, त्यानंतर काही मिरच्या घातलेल्या आहेत आणि अर्धा चमचा सांबर मसाला आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर इथं घातलेली आहे. म्हणजे या सांबरचा रंग खूप मस्त येतो, चवसुद्धा खूप वाढते. त्यामुळे अशा पद्धतीने सांबर तयार झाल्याच्या नंतर ना फोडणी देत जा, खूप मस्त सांबरला चव येते. हे बघा, चुरचुरीत सांबरला फोडणी बसलेली आहे. आता यावरती ना भरपूर सारी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, कोथिंबीर घातल्याच्या नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं दाटसर हे सांबर तयार झालेलं आहे. आता इथे सांबर आपलं तयार झाले, वडेसुद्धा बनवून घेऊया. तर खूप जणांना डायरेक्ट हाताने तेलामध्ये वडे सोडायला जमत नाही आणि जी चहाची गाळणी असते ना त्यावर सुद्धा व्यवस्थित वडे ना आपल्याला बनवता येत नाही. तर आपल्या घरी जी पळी असते ना, आपण भाज्या वगैरे घेतो ना, त्याच पळीला काय करायचं ना, थोडंसं पाणी लावायचं आणि त्यावरती वडे थापून घ्यायचे. बघा या पद्धतीने जर तुम्ही वडे बनवले ना तर अगदी परफेक्ट वडे तुम्ही सहज बनवू शकता. ज्यावेळेस आपण वडा सोडतो ना त्यावेळेस पाण्याचा हात घालून असं व्यवस्थित ह्याला पुसून घ्यायचं आणि पुन्हा दुसरा वडा सोडायचा. हे बघा अगदी पटपट हे तयार होतं आणि याला जे बॅटर लागतं ना ते पुसून घ्यायचं, म्हणजे दुसरा जो वडा आहे ना तो व्यवस्थित असा क्लीन निघतो. तर याच पद्धतीने सगळे वडे मी काढून घेतले होते. खूप पटपट हे होतं, खूप वेळसुद्धा लागत नाही आणि खूप पसारासुद्धा होत नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून जरूर सांगा आणि कृपया निगेटिव्ह कमेंट करायच्या आधी थोडासा विचार करत जा, का तर यामागे खूप सारं कष्ट असतं, खूप सारी मेहनत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हीच आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आता इथं मी सगळेच वडे तेलामध्ये घातलेले आहेत. तेलामध्ये जेवढी मावतीन तेवढी वडे यामध्ये घालायचे. गॅस हा सुरुवातीला मी मध्यम ठेवला होता. खूप मोठ्या गॅसवर जर वडे फ्राय करायला घेतले ना तर काय होतं ना, वरून पटकन रंग येतो आणि आतून ते कच्चेच राहतात. त्यामुळे काय करायचं ना, गॅस मध्यम करून वडे सोडून घ्यायचे आणि वरून हलकासा रंग आला की त्यानंतर गॅस हा मध्यम करायचा. वडे तळत असताना ना खूप असं गॅस लहान मोठा लहान मोठा करायचा नाही, त्याने सुद्धा वडे तेलकट होण्याची शक्यता असते. आणि वड्याची जी डाळ आहे ना ती खूप जास्त सुद्धा भिजवायची नाही, कमी डाळ भिजवायची, म्हणजेच रात्रीची भिजवायची नाही, दिवसाच डाळ भिजवायची. म्हणजे एक अडीच ते तीन तासासाठी डाळ भिजवून घ्यायची आणि कमी पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घ्यायची. व्यवस्थित फेटून जर वडे बनवले तर वडे अजिबात तेलकट होत नाही, खूप मस्त सॉफ्ट वडे तयार होतात. वरून कुरकुरीत आतून अतिशय सॉफ्ट हे वडे तयार होतात. वडे तळण्यासाठी एक तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो. हे बघा व्यवस्थित असे हे वडे मी तळून घेतलेले आहेत. रंग तुम्ही बघू शकता. हे बघा आता ज्यांना पळीने सोडायला जमत नाही त्या अशा हाताने सुद्धा सोडू शकतात. इथं हातावरती थोडंसं बॅटर घ्यायचं आणि त्याला मधोमध होल करून आहे ना असे सोडायचे. हे बघा याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतले होते. दोन्हीही साईडनी उलटून पलटून हे वडे ना व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे.
जर तुम्हाला इडलीची रेसिपी पाहायची असेल किंवा डोशाची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर याआधी देखील मी इडली सांबरचे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही नसेल पाहिले तर एकदा जरूर बघून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल, आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केले तर आपल्या पेजला फॉलो करा अशा छान छान सिंपल रेसिपी पाहण्यासाठी. तर तुम्ही वडे बघू शकता, काय मस्त टुमटुमीत हे वडे तयार झालेत. वरून कुरकुरीत, अजिबात तेलकट न झालेले हे वडे तुम्ही बघू शकता. ह्या वड्या सांबारचं जे कॉम्बिनेशन आहे ना मंडळी, खूप भारी आहे. हे बघा, वरून कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट वडे हे चवीला खूप जास्त भारी झाले होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने वडा सांबर घरी बनवू शकता. गरमागरम वाफाळतं सांबर आणि त्यासोबत हे वडे. चला तर मंडळी, तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा आणि सिंपल रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.